नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका रासम शेट, नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर माझ्यासोबत तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. हिला तर ओळखत असाल, ही पण एक दुर्वा आली नवीन आणि एक भूमी. या सगळ्या माझ्या बहिणी आहेत. अजून दोन जण ॲड होणार आहेत, ते तुम्हाला ट्रेनमध्ये दाखवतो. चला तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलो आहे, मठात चाललो आहे, गगनगिरी मठात खोपोलीला आलो आहे. तुम्हाला दाखवतो आता रिक्षा बघायची आहे. चला दाखवतो तुमका. ए कार्टी हसते का रे? ए.
कोणी बोलत नाही, लाजून लाजून बोलत.
त्यांना रिक्षा भेटली, आता आमचं तिघांची बारी आहे. इकडे चल. आम्हाला पण भेटले.
काय तुझं जरा?
दादा वहिनी तिकडे आहेत दोघं त्या रिक्षात, आम्ही या रिक्षात. चला तर. मित्रांनो, आम्ही फायनली पोचलोय त्या मठात. दाखवतो तुम्हाला कुठे आहे मठ. ठीक आहे. मग 10 मिनिटं आला, चालत यायला पाहिजे होतं. हां.
म्हणजे आम्ही मागे आलो ना तेव्हा मी गेलो ना. नंतर शूट कर.
लाईन बघू शकता.
श्रीपाद हा दत्ताचा अवतार, श्रीपाद हा दत्ताचा अवतार, गगनगिरी या गडावर, गगनगिरी या गडावर, गगनगिरी या गडावर.
मित्रांनो, थोड्या वेळात दर्शन होईल आमचं. पटपट लाईन पुढे सरकते, बघूया आता. ही आता ही पेपर सोडून आले आहे, बघूया देव काय करतोय. पण आज पण पेपर आहे ना क्लासमध्ये.
पेपर नाही आहे, अभ्यास नाही केलाय. देव आपल्याला देवावर विश्वास आहे.
बघूया चला.
बोलला नाही.
आता आम्हाला थांबवलंय, बघूया.
मित्रांनो, चप्पल ठेवायला जागा नाही भेटली तर आम्ही कुठे ठेवतोय बघा. आता जातो लाईनीत उभा राहायला, गर्दी भरपूर आहे, बघूया आता.
गगनगिरी या गडावर. पाण्याखाली हो लावती समाधी, पाण्याखाली हो लावती समाधी, कैक मास होते थेच राहती हो. पाण्याखाली हो लावती समाधी, कैक मास होते थेच राहती. स्वामी दयेचा, स्वामी दयेचा से हा सागर, स्वामी दयेचा से हा सागर, गगनगिरी.
मित्रांनो, इथे गाईचा गोठा आहे, जे आपल्याला शहरात बघायला भेटत नाही, ते आम्हाला गावाला किंवा असं मठात यायला लागतं. तर तुम्हाला दाखवतो ते. जर तुम्हाला अनुभवता असेल तर इकडे या, तुम्हाला दाखवतो आहे सगळं, बघायला भेटेल. हे आपल्याला फक्त गावालाच,
पण ही जास्त क्यूट आहे. ती ब्लॅक वाली होती ना, ती जास्त क्यूट आहे.
हे फक्त आपल्याला गावालाच बघायला भेटतं, बाकी कुठेच नाही, किंवा मंदिरात. भरपूर मोठी आहे, भारी वाटलं इकडे येऊन. तुम्ही पण या आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन या. आपल्याला तिकडं जायचं आहे, तुम्हाला दिसत नाही, हा माझा दाखवतो. तिकडं जायचं आहे. हे हेलिपॅड आहे, इकडे आपले हेलिकॉप्टर उतरतात. व्ह्यू बघा तुम्ही. मित्रांनो, नवीन वर्षाचं आमचं सुरुवात झालं आहे खोपोलीपासून, गगनगिरी मठापासून. तर मला मस्त वाटलं, भारी वाटलं दर्शन करून. भरपूर लाईन होती, भरपूर कष्ट करायला लागले, तर हे कष्ट चांगले झाले. मग एवढं कष्ट. आता आम्ही चाललो आहे वरती, बघूया आता आपण. भरपूर वरती आहे.
कुठे? हा, ठीक आहे, चालेल. हा, ठीक.
आता हा पूर्ण घाट चढायचा आम्हाला. बघा किती वेळ लागतोय. हळूहळू चढतोय आम्ही, बघूया चला.
काय फालतू.
भावा बहिणीचे भांडणं झालेत.
जोरात भाव बहिणीची भांडणं चालू आहेत, हे बघा तुम्ही. हा, असं बघा.
हिचं स्नॅप चालू आहे. शिव्या घालते माझी बहिणी. भरपूर वरती चढायचं आहे, बघूया चला किती चालायचं आहे ते बघूया. आता फर्स्ट टाइम आलो आहे मी. तुम्ही पण या, पण पावसाळ्यात या. इकडे सीन बघण्यासारखे असतात. पावसाळ्यात एवढं भारी दिसतं ना हे, एकदम भारी. मित्रांनो, जर तुम्हाला ताण लागलं असेल चढ थकून, तर इथे टाकी बसवली आहे पाण्याची, पिऊ शकता तुम्ही इकडे येऊन. निसर्ग एकदम भारी आहे. हे अनुभवण्यासाठी आपण गावी किंवा असे जातो कुठे कुठे फिरायला. तुम्ही पण या आणि बघा. मित्रांनो, मी पहिला स्टॉप घेतला आहे या ताईमुळे. भरपूर थकले आहे. आम्हाला सवय नाही तरी पण आम्ही गावातला डोंगर चढतो. तर बघूया आता किती अजून वरती आहे ते. तर दाखवतो तुम्हाला मंदिर, दाखवतो तिकडचं आणि वरती निसर्ग आहे ते ते पण बघूया आपण. तर चला तर. पाणी पितात माकडं.
बाय बाय, भेटूया उद्या आपण.
आलो आम्ही पायरीजवळ आलो आहे. इथून पायऱ्या चालू होतात, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आम्ही आता फायनली पोहोचलो आहे वरती. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो. त्या खालच्या मंदिरात गेलो, तिकडे आम्हाला मोबाईल अलाव नव्हता, तरी पण आम्ही कॅप्चर केलं काय व्हिडिओ, ते पण दाखवतो तुम्हाला. आता आम्ही या गुंफेत जाणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. चला.
गगनगडाच्या शिखरावरती, गगनगडाच्या शिखरावरती जो लावून बसला ध्यान, तो जगात श्रीपाद अमुचा ठरला पुण्यवान. तो जगात श्रीपाद अमुचा ठरला पुण्यवान. आ गगनगडाच्या.
गडाच्या शिखरावरती, गगनगडाच्या शिखरावरती जो लावून बसला ध्यान.
फोटोशूट चालू आहे आमचा पोरांचा. इथे तुम्हाला शांतता राखायला लागते, चिडबिड करायला लागत नाही, कारण इथे आम्हाला बंदी होती, तरी पण मी व्हिडिओ काढला आहे. तर तुम्हाला पुढे पुढे दाखवतो अजून, बघूया. तिथून आम्ही खालून आलो आहे, तिथून ते बघा तिकडून आलो मी, लय वरती यायला लागला, अर्धा तास लागला वरती. तर मित्रांनो, आम्ही नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या पद्धतीने केली आहे. मठात आलेलो खोपोलीच्या. तर तुम्हाला पण यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. पावसाळ्यात या जास्त करून, कारण इकडचं निसर्ग एकदम भारी असतं, तर मस्त. तर आता भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तुम्हाला नक्की करायचं आहे काय ते माहिती आहे. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.